नमस्कार मंडळी, आज मस्त आपण ने रेसिपी नाश्त्यासाठी करणार आहोत ना, त्यासाठी मी तीन बटाटो घेतलेले, ते एकदम मॅश करून घेऊया. अशा प्रकारे मी मॅश करून घेतलेले आहे. एक कांदा कापून घेतलेला आहे, आपल्याला जेवढे कांदे लागले तेवढ्याच्यात टाकून घेऊया. एक हिरवी आणि एक लाल मिरची कापून घेतलेली बारीक. ओवा आहे, थोडेसे जिरे, चवीसाठी मीठ, हळदी आणि थोडेसे लाल तिखट आवडत असल्यास टाका. आणि थोडासा चाट मसाला टाकून घेऊया आपण. थोडासा चाट मसाला चाट मसाला टाकून घेतलेला आहे आणि पांढरे तीळ व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण हे. बेसन पीठ घेतलेले आहे आपण, याची घोळ तयार करून घ्या. आणि हे चपातीचे पीठ आहे घट्टसर मळलेले. चला मग तयारी करूया. अर्धा चमचा तीळ टाकून घेऊया, थोडीशी मीठ टाकून घेऊया आणि मस्त याचे डो लावणार आहोत ना आपण. छोटासा गोळा घेऊन मी पेढा घेऊन पोळी लाटून घेणार आहे. त्याच्यातच आपण हे मिश्रण भरणार आहोत ना. तशी समोशाला पोळी लाटतो आपण त्याच प्रकारे. बघू शकता, जास्त जाडही नाही जास्त पतली नाही, एकदम मध्यम. आता हे मिश्रण आपण याच्यात लावून घेऊया. अशा प्रकारे हा सर्व मसाला आपण याच्यात भरून घेतलेला आहे आणि याचे रोल करून घेऊया मस्त. हे थोडे थोडे काठ मी तशीच राहू दिलेले आहे, कारण की हे मिळवणे आपण. अशा प्रकारे मी थोडीशी पीठ लावून हे रोल करून घेतलेले आहे. याला आपण मस्त सुरीनं हळूवारपणे बघू शकता छोटे छोटे आता पेढे करून घेऊया याचे. हलक्या हाताने थोडे थोडे तापून घेऊया आपण, चकते करून घेऊया. आणि हे घोळ तयार केलेले आहे ना, याच्यात डीप करून तेलात सर्व वड्या आपण ह्याच प्रकारे मध्यम गॅसवर हे सर्व आपण तळून घेणार आहोत. नाश्त्याला एक नंबर राहतात, हे चवीलाही छान लागतात, फक्त दम गॅसवर तळावं लागतात. मस्त गोल्डन ब्राऊन झालेले आहे. आता आपण हे सर्व काढून घेऊया डिशमध्ये. बघू शकता किती छान. रेसिपी कधी आवडली लाईक, कमेंट आणि शेअर, सबस्क्राईब.